Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर मी आज ना कोकणामध्ये ना आमच्या गोडं वरण केलं जातं, तर ते कशा पद्धतीने केलं जातं मी ते तुम्हाला दाखवते. मी ते एक वाटी डाळ घेतलेली आहे, मी अर्धी वाटी ही ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आपली. तिथे आपली हळद घेतलेली आहे, इथे जिरं, मोहरी आणि इथे हिंग घेतलेला आहे. आणि मी वाटणासाठी मी ह्याच्यामध्ये वाटण घालणार आहे. तर वाटणामध्ये काय घालणार आहे, खोबरं आणि इथे तीन लसूण घेतलेले आहे. ह्या मोठ्या होत्या म्हणून जरा ह्याच्याने सुरीने मी चिरून घेतलेल्या आहेत. आणि ही डाळ मी ते उकडून घेतलेली आहे. मी प्रमाण एवढं घेतलं होतं, आमच्या चौघांपुरती घेतलेली ही डाळ मी. तुम्ही तुमचं प्रमाण, तुमच्या घरात किती माणसं असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरात जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही ते प्रमाण घ्यायचं. एक वाटी डाळ घेतली तर अर्धा वाटी, पाव वाटी हे घ्यायचं, मूग डाळ घ्यायची. इथे अर्धा मी कांदा घेतलेला आहे आणि इथे मी हे मिरची घेतलेली आहे. कढीपत्ता मी दाखवते नंतर, विसरली आता गेला. कढीपत्ता पण फोडणीला घालणार आहे. तर इथे मी हिरवी मिरची घेतली, एकच घेतलेली आहे चिरून. तर आता आपल्याला ना हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्याला हे जिन्नस. हे बघा, ह्याच्यात कांदा पहिला गेला, लसूण आणि मी ह्या चमच्यानेच हे दोन टेबलस्पून आपलं खोबरं घेतलेलं आहे. जास्त घेतलं नाही आहे मी, थोडंसंच घ्यायचं आहे. आणि खूप छान ही डाळ लागते. आपलं गरम गरम भात वाफळलेला आणि त्याच्यावर ही गरम गरम आपली मस्तपैकी अशी डाळ. तर पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये हे घालणार आहे जिरं. हे बघा, हळद घातली याच्यात थोडी मी आणि इथे एक चमचा छोटा जिरं घातलेलं आहे. आणि मी हे सगळं ना मिक्सरला वाटून घेणार आहे. तर त्यात थोडंसं ह्याच्यात मी पाणी घालून घेते. हे बघा, तर मी हे आता वाटून घेते. चला, तर इथे हे बघा, मी हे आपलं वाटण असं वाटून घेतलेलं आहे. आता मी डाळ फोडणीला कशी घालायची ते तुम्हाला दाखवते. चला, तर इथे मी थोडं तेल टाकते, जास्त नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकलं मी. ते तेल आपलं चांगलं गरम होऊ दे. इथे एक चमचा मोहरी, इथे जिरं टाकलं मी एक चमचा आणि आपली मिरची आणि कढीपत्ता. फोडणीत हिंग टाकलाय. आता हे मिक्सरमधलं वाटण आहे ना, मी या डाळीमध्ये मिक्स करून घेते आपल्या. तर इथे ही अशी डाळ फोडणीला घालून घ्यायची आपली.
आमच्याकडे कोकणामध्ये सण वगैरे, लग्नात वगैरे आणि अशीच हे गोडं वरण करतात. आम्ही त्याला गोडी डाळ बोलतो, इकडे गोडं वरण बोलतात, गोड गोडी डाळ बोलतो आम्ही, आणि इकडे वरण बोलतात, म्हणून मी गोडं वरण केलेलं आहे आता. तर ह्याच्यात मी आता पाणी घालते, मिक्सरचं भांडं धुवून घेते मी. आणि तुम्ही अशी ही डाळ ना करून बघा, खूप छान लागते. जास्त खोबरं नाही लागत आपल्याला. दोन तीन टेबल स्पून घ्यायचं. हा जरा माझा <laughs> मोठा चमचा होता म्हणून मी तुम्हाला दोन बोलली, तीन टेबल स्पून इनफ आहे. हे बघा, थोडंसं याच्यात मी आपलं पा पाणी ॲड करते मी, कारण उकळी आल्यानंतर ही डाळ घट्ट होणार आणि घा डाळ ना खाण्यासाठी खूप छान लागते. तर आता आपल्या डाळीला चांगली एक उकळी होते, नंतर मग मी मी मीठ घालणार आहे आणि दोन मिनटं डाळ आपली हे करून घेणार आहे, उकळून घेणार आहे. कारण मी याच्यात एकच मिरची घातलेली, लहान मुलांनी जरी खाल्ली ना तरी काय हे नाही, तिखट नाही लागत आणि लहान मुलं आवडीने खातील भात आणि डाळ हा. अशा प्रकारे तुम्ही ना डाळ करून बघा, खूप छान लागते. बघा मस्त फोडणीच किती छान झाली आहे बघा, मस्तपैकी अशी. आमच्याकडे गण गणपतीमध्ये वगैरे, लग्नात वगैरे म्हणजे काही सण असेल ना तर मग आम्ही अशी ही डाळ करतो. आम्हाला सगळ्यांना ही अशी डाळ आवडते. इतर दिवशी मग साधी सिंपल करतो आम्ही. इथे बघा मस्तपैकी आपली डाळ उकळली आहे. आता इथे चवीपुरतं मी मीठ टाकते आणि ही कोथिंबीर. मस्त एक दोन उकळी चांगल्या येऊन द्यायच्यात व्यवस्थित. मस्त डाळ आपली उकळते इथे, हे बघा छानपैकी आपल्या डाळीला इथे उकळी आलेली आहे.
गॅस मीडियम करते आणि दोन मिनटं डाळ उकळून द्यायची आपली. हे बघा, मस्तपैकी डाळीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे आणि खूप छान लागते ही डाळ खायला भाताबरोबर. हे बघा, काही लागत नाही जास्त. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा कांदा आणि दोन तीन पाकळ्या लसूण घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला खोबरं वगैरे आणि जिरं, लसूण आणि अर्धा कांदा आणि थोडीशी हळद घालून वाटून घ्यायचं आहे. नंतर फोडणीमध्ये राई, जिरं, कढीपत्ता, एक हिरवी मिरची टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि हिंग टाकून मग ही आपली डाळ फोडणीला द्यायची आहे. एक वाटी डाळ घेतली आणि मी अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे. अर्धा पाव वाटी म्हणजे जास्त नाही घेतली आहे मूग डाळ, मग ती खूप घट्ट होते ना, म्हणून एक वाटी डाळ घेतली आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर आपली डाळ होते. चला ना, इथे आपली डाळ मस्त उकळते. आता इथे मी आपला गॅस हा बंद करते. डाळ आपली झालेली आहे छानपैकी. बघा, मस्तपैकी आपली कोकणामध्ये आम्ही जशी बनवतो गोडी डाळ बोलतो ह्याला, गोडं वरण. तर मी कशा पद्धतीने केलं, काय काय वापरलं आहे त्याच्यामध्ये, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की बघा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. बघा किती सुन छानपैकी अशी वाफ येते आणि वाफळलेला भात गरमागरम आणि ही डाळ आणि त्याच्यावर तुपाची धार असं करून जेवलात का तर खूप छान, थंडीमध्ये पण मस्त ही डाळ लागते. तर तुम्ही अशी ही डाळ बनवून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.